आपण आलो आहोत दादर मार्केटला आणि सुविधा बरोबर दादर स्टेशन बाहेर आलं की लगेच सुविधाच्या समोरच तुम्हाला गावठी भाज्या बघायला भेटणार. जे सफाळा किंवा विरार अशा लांब लांब पालघर इकडून आलेल्या बायका आहेत, तर तुम्हाला दाखवतो, नक्की त्यांना हेल्प करू शकतो आपण छोट्या मोठ्या भाज्या घेऊन. तर चला तुम्हाला दाखवतो. भाज्या चालू झालेल्या आहेत बघा, मुळा आहे, पालेभाजी आहे बघा, चवळी, लाल माठ हे बघा, चिकू आहे, हे बघा इकडे पण आहे. कुठं आला ते बघा, पालघरहून आलेले आहेत. पालघरच्या भाज्या तुम्हाला, केळी पण आहे, सफाळ्यावरून आम्ही केळी आणली ती पण आम्हाला भेटली बघायला पण आहे बघा. मस्त मस्त भाज्या भेटतील तुम्हाला बघायला, नक्की इकडे व्हिजिट करा. सगळ्या गावावरून आलेल्या बायका आहेत, भरपूर लांबून आले. कुठे आलं ताई? पालघरवरून. बघा पालघरवरून बायका आलेल्या आहेत, मानलं जाईल तुम्हाला सिरियसली. आहे बघा, नक्की यांना हेल्प करा येऊन इकडे वेगळं आपल्या गावठी भाज्या बघायला. सर बघा मस्त खूप छान छान अशा भाज्या बघायला भेटतील. केळी पण आहे पूर्ण असं बघा, इकडे पण आहे सगळ्या पालेभाज्या आपल्याला भेटतील बघायला. हे बघा मस्त आहे बघा, लवकर व्हिजिट करा. हे बघा इकडे आवळे आहेत, हे बघा मी बोलतो इकडे शेंगा आहेत आपल्याकडे. हे बघा मस्त असं एक एक भाज्या तुम्हाला भेटतील बघायला.